नमस्कार श्रोते हो, गौरी गणपतीचे दिवस म्हणजे उत्सव, सजावट आणि आनंदाचा सोहळा. आपण घर सजवतो, आरास करतो, पण यावर्षी आम्ही सजावटीसाठी एक वेगळीच थीम निवडली आहे. वाचाल तर वाचाल, पुस्तकांचा आरास. कारण जिथे गणपती बाप्पा आणि गौरी येतात तिथं ज्ञान, संस्कार आणि साहित्याचीही जोडी हवीच. पुस्तक हेच खरं ज्ञानाचं रूप आहे. प्रत्येक पुस्तक म्हणजे आयुष्य जाणून घेण्याचं एक दालन, एक नवा अनुभव, एक नवा मित्र, एक नवा विचार आणि प्रत्येकाच्या अंतरंगातला रंग जाणून घेण्याचा प्रवास. म्हणूनच लक्ष्मीसमोर पुस्तकांची आरास मांडणं म्हणजे खरं समृद्धीचं पूजन करणं. पुस्तकांच्या या सजावटीतून आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की वाचाल तर वाचाल आणि जपाल, स्वतःलाही आणि इतरांनाही. ज्ञान हीच खरी संपत्ती आहे जी चोरीला जाऊ शकत नाही. वाटली की वाढते आणि आयुष्याला दिशा देते. जिथे वाचन आहे तिथे विचार आहे, जिथे विचार आहेत तिथे संस्कार आहेत आणि जिथे संस्कार आहेत तिथे खरं सुख आहे. श्रोते हो, आजच्या वेगवान जगात आपण खूप काही मिळवतो, पण कधी थांबून स्वतःशी बोलतो का? आपल्या मनाशी बोलतो का? नाही ना? तर स्वतःशी, मनाशी संवाद साधणं हे शक्य होतं फक्त वाचनातून. पुस्तक हे आरशासारखं असतं. आपण जसे आहोत तसेच ते आपल्याला दाखवतं. कधी नवी प्रेरणा देतं, कधी चुका दाखवतं, तर कधी फक्त शांतपणे आपल्यासोबत बसून राहतं. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीचा देव आणि वाचन म्हणजे त्या बुद्धीचा खरा प्रकाश. बाप्पाकडे आपण नेहमी सुख, समृद्धी, ज्ञान मागतो. मग हे सर्व मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पुस्तक वाचणं, नाही का? या गौरी गणपतीच्या सजावटीतून तुम्हालाही एक प्रेरणा मिळो. दररोज थोडं वाचूया, विचार करूया आणि जीवन समृद्ध करूया. मित्रांनो, हा उपक्रम कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आमच्या रंग अंतरंगातले या साहित्यिक प्रवासाला साथ देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा लक्षात ठेवा, वाचाल तर वाचाल. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.